बातमी कोकणातून. पावसामुळे कोकणावरती अर्थसंकट आलंय. आंबा मासेमारीला मोठा आर्थिक फटका बसलाय. वेळेआधीच मान्सून दाखल झाल्यानं अर्थव्यवस्था ही कोकणाची कोलमडली आहे. कोकणावर अर्थसंकट आलंय. पावसामुळे हापूस आंबा आणि मासेमारीसह पर्यटन हंगामाला देखील मोठा आर्थिक फटका बसलाय. वेळेआधीच्या दाखल झालेल्या मान्सूनमुळे कोकणाला मोठा आर्थिक फटका बसल्याचं पाहायला मिळतंय. हापूस आंबा, मासेमारी आणि पर्यटन व्यवसायाचा देखील शेवटच्या टप्प्यात देखील हंगाम बुडाल्यानं कोकणाची अर्थव्यवस्था कोलमडली आहे असं जाणकारांचं म्हणणं आहे. लहरी हवामानामुळे कोकणातील हापूस आंब्याच्या उत्पादनाला आधीच फटका बसलेला असताना मे महिन्याच्या सुरुवातीपासूनच झालेला अवकाळी पाऊस आणि आता वेळेआधीच्या दाखल झालेल्या मान्सूनमुळे कोकणाला मोठा आर्थिक फटका बसलाय. हापूस आंबा, मासेमारी आणि पर्यटन व्यवसायाचा शेवटच्या टप्प्यातील हंगाम बुडाल्यानं कोकणाची अर्थव्यवस्था कोलमडली आहे.
कोकणात अचानक कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आणि त्याचा जो परिणाम आहे तो आंबा, काजू, कोकम, जांभूळ या पिकांवर झालाच, त्याचबरोबर मच्छीमारांनाही त्याचा परिणाम हा झालेला दिसतोय. मी आता वेंगुर्ले येथे आहे आणि इथे बघितलं तर इथे जे खरं तर तीस मे पर्यंत हा मासेमारी हंगाम असतो, मात्र मासेमारी हंगाम हा मात्र अचानकपणे अवकाळी आलेला हा जो पाऊस आहे आणि कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात पाऊस आला आणि त्याचा जो परिणाम आहे तो मच्छीमार बांधवांना झालेला दिसतो. अगोदरच बघितलं तर मासेमारी हंगाम आहे तो मासेमारी हंगाम च्या पूर्वीच मासे मच्छीमारांना आपला जो हंगाम आहे तो बंद करावा लागला. आपल्या समेत काही मच्छीमार बांधव आहेत.
कमी दाबाचा पट्टा झाला, पाऊस भरपूर झाला, त्यामुळे आज जे राहिलेले दहा दिवस होते ते मच्छीमारांना पूर्ण मच्छीमारी करता आली नाही. त्यामुळे मच्छीमारांचं पूर्णतः पारंपरिक मच्छीमार असू द्या, अन्न मच्छीमार असू द्या, सर्वांचं आज पूर्णतः नुकसान जाऊन आज मच्छीमारांना काही सरकारने थोडीफार तरी मदत करावी ही आमची सरकारकडे अपेक्षा आहे.
तसं बघायला गेलं ना तर डिसेंबरपासून हा मासेचा धंदा एकदमच स्लो झालेला आहे आणि मच्छीमारांना आपली उपासमारीची वेळ आलेली आहे आणि त्यात हे आणखी एक विघ्न आलेलं आहे. म्हणजे आता मच्छीमारांचे शेवटचे दहा दिवस मच्छीमारांनी आशा केली त्या शेवटच्या दहा दिवसात तरी आम्हाला काहीतरी भेटेल, पण तसं होत नाही. कमी दाबाच्या पट्ट्यामुळे आणि या वळवाच्या पावसामुळे हा मच्छीमार व्यवसाय एकदमच संकटात आलेला आहे. त्यामुळे सरकारने ह्यावर लक्ष करून कमीत कमी म्हणजे खरोखर मच्छीमारांचं हित जाणून त्या सरकारने या मच्छीमारांसाठी काही ना काही थोडीफार मदत करावी हीच अपेक्षा.
सुरेश कौलगेकर, Jai Maharashtra, वेंगुर्ले, सिंधुदुर्ग.